वैद्यकीय पदवी अभ्यासक्रमाच्या प्रवेशाकरिता घेण्यात आलेल्या नीट परीक्षेचा निकाल नुकताच जाहीर झाला. या निकालात मात्र भरमसाठ विद्यार्थ्यांना 720 पैकी 720 गुण मिळाले. हे विद्यार्थी एक नव्हे तर भरमसाठ आहेत. त्यामुळे एवढ्या मोठ्या प्रमाणात गुण मिळालेच कसे, असा प्रश्न उपस्थित केला जातोय. परीक्षेत मोठ्या प्रमाणावर घोटाळा झाल्याची शंका व्यक्त केली जाते. या पार्श्वभूमीवर सकाळी शहरातील साकार PCMB क्लासेसच्या वतीनं क्रांती चौकात मूक मोर्चा काढून याचा निषेध करण्यात आला आहे.
नुकत्याच झालेल्या नीट परीक्षेचा निकाल असंख्य 720 पैकी 720 असे पैकीच्या पैकी गुण भरमसाठ विद्यार्थ्यांना मिळाले आहेत. हे गुण अनपेक्षित आहे, ते कसे मिळाले याची चौकशी व्हायला पाहिजे, अशी मागणी यावेळी करण्यात आली. तसेच सकाळी झालेल्या मूकमोर्चात नीट परीक्षेत घोटाळा झाला असून त्याची चौकशी व्हायला पाहिजे, अशी मागणी केली. याशिवाय प्रकरणाची चौकशी करून ज्या केंद्रांवर परीक्षा घेतली गेली त्या केंद्रांची देखील चौकशी व्हावी, अशी मागणी यावेळी साकार PCMB क्लासेसच्या वतीनं करण्यात आली. तसेच मूकमोर्चातून यावेळी नीट परीक्षा घोटाळा प्रकरणाचा निषेध देखील करण्यात आला. अशा प्रकारामुळे मेहनती विद्यार्थ्यांचं मोठं नुकसान होऊ शकतं, याचाही विचार व्हायला हवा. इतर विद्यार्थ्यांचे यामुळे भविष्य धोक्यात सापडले, हे वाचवा, अशीच मागणी यावेळी केली. तसेच सर्व पैकीच्या पैकी मिळालेल्या विद्यार्थ्यांची रिचेकिंग करण्यात यावी, अशी मागणी त्यांनी केली. यावेळी मूकमोर्चात मोठ्या संख्येनं विद्यार्थ्यांनी हातात पोस्टर घेऊन सहभाग नोंदवला. नीट घोटाळा या प्रकरणाचा निषेध केला. यावेळी क्लासेसचे संचालक अभिजित पेशकार, यशवंत चव्हाण आदी यावेळी उपस्थित होते. Bureau report, AINews, Chhatrapati Sambhajinagar.